धनंजय मुंडेंच्या हटके फिटनेस फंडाचा व्हिडिओ तुफान गाजतोय. आपल्या दमदार भाषणाच्या शैलीसाठी ओळखले जाणारे धनंजय मुंडे हे एका वेगळ्याच कारणासाठी चर्चेत आलेत. यंदा आपल्या भाषणासाठी नव्हे तर फिटनेससाठी केलेल्या कामगिरीमुळे राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरलेत. नेहमी राजकीय आखाड्यात दिसणारे धनंजय मुंडे यावेळी एका जिमच्या आखाड्यात दिसून आलेत. धनंजय मुंडे एका जिममध्ये एक्सरसाइज करताना दिसत आहेत. त्यांचा हटके लुक अनेकांना विचार करण्यास भाग पाडतोय. त्यांनी निळा टी शर्ट आणि ट्रॅक पॅन्ट घातले. एका ट्रेनरच्या मदतीनं ते वेगवेगळ्या प्रकारचे एक्सरसाइज करतायत. बॅकग्राऊंडला सुरू असलेल्या हिंदी गाण्यामुळे हा व्हिडिओ आणखीनच रंजक दिसतोय. एकीकडे राजकारण तापलेलं असताना दुसरीकडे धनंजय मुंडेंचा वर्कआउटचा व्हिडिओ समोर आलाय. पण हा व्हिडिओ परळीतील एका जिमचा आहे का दुसऱ्या भागातला? कुणी व्हायरल केलाय? हा व्हिडिओ आत्ताच का व्हायरल होतोय? असे एक ना अनेक प्रश्न सध्या उपस्थित होत आहेत. पण त्यांच्या या व्हिडिओला तरुण मंडळींकडून तुफान प्रतिसादही मिळतोय. 2018मध्ये लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान धनंजय मुंडे यांचं वजन 95 किलो होतं. हे वाढतं वजन प्रकृतीसाठी त्रासदायक असल्याचं लक्षात आल्यानं त्यांनी वजन कमी करायला सुरुवात केली होती. त्यावेळी त्यांनी आपलं 18 किलो वजन कमी केलं होतं. गेल्या वर्षात झालेल्या एका अपघातामुळे त्यांच्यावर ब्रीच कँडी रुग्णालयात उपचार सुरू होते. त्यांच्या छातीला दुखापतही झाली होती. त्यामुळे धनंजय मुंडे पुन्हा एकदा वर्कआउटमध्ये दिसून आलेत. Bureau report, Saam TV news.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.